Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये विसर्जन दाखवण्यात आलेलं आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू असते. रम्या आणि वसुआत्या मानिनीला म्हणतात, आम्ही काही हेल्प करू का गं? मानिनी म्हणते, काही गरज नाही, एकच मदत करा, आमच्या तोंडासमोरून जा आणि जेव्हा आरती असेल तेव्हा येऊन गुपचूप उभे राहा. तर आता मानिनी काव्याला म्हणते, छान तयार होऊन ये, दागिने वगैरे घाल, खूप छान दिसशील तू. आणि पार्थ आणि काव्या या दोघांच्या हस्ते आता पूजा होणार असते. इकडे युगचं नवीन मोठं प्रकरण आता आपल्यासमोर येणार आहे. त्याची दुसरी बाजू वसू आणि रम्या कोणती आहे हे शोध घेणार आहेत. आणि काव्या आणि पार्थ या दोघांच्या हस्ते गणपती बाप्पांच्या विसर्जनाची तयारी सुरू झालेली आहे. पार्थ हा आरती करत असताना काव्याकडे पाहू लागलेला असतो आणि काव्यासुद्धा पार्थच्या हाताला हात लावून छान अशी दोघांनी आरती केलेली असते. सगळेजण भक्तिभावाने आरतीमध्ये मग्न झालेले असतात.